नवरात्रीच्या काळात गावोगावी एक वेगळंच दृश्य आपल्याला दिसतं. ढोलताशांचा गजर, देवीच्या आरत्या, सजवलेले मंडप आणि त्याचबरोबर गल्लीबुळातून फिरणारे नंदीबैलवाले. बैलाच्या गळ्यात लावलेली घंटा, रंगीबेरंगी कापडं, कपाळावर लावलेला चंदन कुंकू आणि त्याच्या पाठीवर बसलेला नंदीबैलवाला लोकांना थांबवत असतो. अनेकदा तो तुमचं भविष्य सांगतो, शुभाशुभ घडामोडींचा अंदाज देतो आणि लोक त्याला पैसे देतात. ग्रामीण भागात तर याला एक धार्मिक रंग दिला जातो. नंदी हा शंकराचं वाहन, त्याच्या माध्यमातून आलेला संदेश म्हणजे देवाची वाणी अशी धारणा अनेक ठिकाणी अजूनही जिवंत आहे. मुळात ही परंपरा कशी निर्माण झाली याचा विचार केला तर आपल्याला जुन्या समाजरचनेत जावं लागतं. शेतकरी, कामगार, सामान्य जनता यांच्याकडे मनोरंजनाची साधनं नव्हती. गावोगावी फिरणारे बहुरूपी, गोंधळी, वाघ्यामुरळी, गारुडी किंवा नंदीबैलवाले हे लोकांना केवळ करमणूकच देत नव्हते, तर काही प्रमाणात ज्ञानही देत होते. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर ते एक प्रकारे फोक मीडिया होते. कोणाला चांगलं वागण्याचा सल्ला द्यायचा, कोणाला शेतात मेहनत करण्याचं स्मरण करून द्यायचं, कोणाला दारू जुगारापासून दूर राहण्याचा इशारा द्यायचा. हे सगळं ते भविष्य सांगण्याच्या थाटात मांडायचे. त्यामुळे लोकांना वाटायचं की हा नंदीबैल खरा देवदूत आहे. आजच्या आधुनिक काळात मात्र हे दृश्य अनेक प्रश्न उभे करतं. खरंच नंदीबैल आपलं भविष्य सांगतो का? हा प्रश्न वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिला तर उत्तर स्पष्ट आहे, नाही. नंदीबैल हा एक जनावर आहे आणि त्याचा भविष्याशी काही संबंध नाही. पण त्याच्या माध्यमातून जे काही सांगितलं जातं ते प्रत्यक्षात नंदीबैलवाल्याच्या निरीक्षण शक्तीवर, अनुभवावर आणि लोकांच्या मानसिकतेवर अवलंबून असतं. उदाहरणार्थ, एखादा तरुण दिसला की त्याला नोकरी, परदेशगमन किंवा विवाहाबद्दल काहीतरी सांगितलं जातं. एखादी स्त्री दिसली तर तिच्या संसाराबद्दल, मुलाबाळांबद्दल किंवा पैशाबद्दल काहीतरी सांगितलं जातं. हे ऐकताना लोकांना आपलं म्हणणं बरोबर आहे असं वाटतं. इथेच अंधश्रद्धा आणि श्रद्धा यामध्ये फरक करण्याची गरज आहे. आपली संस्कृती प्राचीन परंपरांनी, लोककथांनी आणि श्रद्धांनी समृद्ध आहे. पण श्रद्धा जर विवेकबुद्धीशिवाय आंधळी झाली तर ती अंधश्रद्धा बनते. नवरात्री ही उत्सवाची, आनंदाची आणि देवीच्या शक्तीची उपासना करण्याची वेळ आहे. या काळात आपण भक्तिभावाने सामूहिक उपक्रम करावेत, स्त्रीशक्तीचा सन्मान करावा आणि एकमेकांना मदत करावी. पण अंधश्रद्धेला बळी पडून भविष्य सांगणाऱ्यांच्या मागे लागणं योग्य नाही. नंदी बैलवाल्यांचा व्यवसाय मात्र आपल्याला वेगळ्या नजरेतून पाहायला हवा. आजही अनेक गरीब कुटुंब या परंपरेवर जगतात. त्यांना दान देणं, कपडे किंवा अन्न देणं हे मानवी दृष्टिकोनातून आवश्यक आहे. पण त्याचवेळी नंदीबैल तुमचं भविष्य सांगतो ह्या अंधश्रद्धेला बळी न पडणं ही प्रत्येक सुशिक्षित नागरिकाची जबाबदारी आहे.
चला तर, या नवरात्रीला आपण एक संकल्प करूया. नंदीबैलवाल्यांचा सन्मान करूया, पण अंधश्रद्धेला नाही. विज्ञान, विवेक आणि सकारात्मक विचार यांच्यावर विश्वास ठेवून खरी शक्ती निर्माण करूया. देवीच्या उपासनेसोबत समाजात ज्ञान, दया आणि समता वाढवण्याचं कार्य करूया.
मुलाला एक मुलगा झाला, सून तुम्हाला मुलीसारखी भेटली आणि जावई सगळं छान भेटला. खरंय का? तुम्ही हिंमत कधी हारत नाही साहेब. संघर्ष लय केला जीवनात. खरंय का? तुम्ही दुसऱ्याच्या मदतीला जातात. हो? मग मुलाकडे गाडी येणार एक नवीन फोर व्हीलर. मुलगा कंपनीत कामाला आहे तुमचा. खरंय का? मुलगा कंपनीत कामाला आहे. मुलगा लय राजा आहे. हो, पण मुलीच्या संसारामध्ये फार मोठा प्रॉब्लेम आहे. हो, मुलगी लक्ष्मी, मुलीला माहेर कधी आठवत नाही. तिने सासर माहेर सारखं समजलो. हो, तुम्ही दुसऱ्याच्या मदतीला जातात. आम्ही काय सांगतो का मोबाईलवर लक्ष आहे. सुनबाई का एकच भाऊ आहे तुम्हाला, तीन बहिणी तुम्ही तीन. खरंय का? बहिणी तिघी, भाऊ एकच. खरं बोला. माहेरी लय लाड झाला. सासूबाई लक्ष्मी घरात, सासूचे कष्ट लय झाले. खरंय का? सासऱ्यांनी बरेचसे लोकांना चांगले रस्ते दिले. हो, तुमचा मुलगा इंडियामध्ये राहणार नाही. तिची टोर घे, पाया पडा.